नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम सर्व सबस्क्रायबरचे मनपूर्वक धन्यवाद, कारण आपल्या चॅनलवर सहा हजार प्लस सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि फक्त ह्या दोन वर्षामध्ये आपण चांगल्या प्रकारे काम केल्यामुळे आपल्याला चांगला प्रतिसादसुद्धा मिळत आहे. त्याबद्दल सर्व व्ह्युअरचे, सबस्क्रायबरचे मनपूर्वक आभार. आणि तुम्हाला माहीतच आहे की आपण आपल्या चॅनेलवर आपली जी नर्सरी आहे, आता बरेच शेतकरी नर्सरी कुठं आहे हा एक कॉमन प्रश्न असतो. तर नर्सरी आपली कोल्हापूर जिल्ह्यातील शाळे तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरामध्ये Shasan manyata Nursery आहे. आणि आपल्या नर्सरीबद्दल थोडंसं सांगायचं म्हटलं तर पस्तीस एकरामध्ये नर्सरी असल्यामुळं आणि सर्वात जुनी महाराष्ट्रातली एक नंबरची नर्सरी असल्यामुळं सर्व प्रकारची फळझाडे, फुलझाडे, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी विविध प्रकारची आपल्याकडं पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स उपलब्ध आहेत. आणि महाराष्ट्रातली नंबर एकची नर्सरी Shasan manyata Nursery असल्यामुळं आपण संपूर्ण महाराष्ट्रात तर देतोयच, पण महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा इतर राज्यांमध्ये आपली होम डिलिव्हरी आपण देत असतो. बुकिंग केल्यानंतर आठ ते दहा दिवसामध्ये रोपं आपली घरपोच येतात. खात्रीशीर रोपांबरोबरच फ्री सल्ला मार्गदर्शन तसेच अनुदान पात्र नर्सरी असल्यामुळं अनुदानला बिलसुद्धा आपण प्रोव्हाइड करतो आहे. तर आता हे आपल्या नर्सरीबद्दल थोडीशी आपण माहिती थोडक्यात दिलेली आहे. आणि आता आपण थोडासा नर्सरी व्ह्यू बघू शकतो. आता ही पूर्ण पस्तीस एकरामध्ये आपली नर्सरी आहे, त्यामुळं एका व्हिडिओमध्ये सर्व नर्सरी दाखवणं शक्य नसतं. तर आपण ह्या चॅनेलवर प्लॉट वाईज आपल्या नर्सरीचं जे व्हिडिओ असतात ते आपण शेअर करत असतो आणि त्याला तुमचा चांगला प्रतिसादसुद्धा आहे. त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. आणि ज्या शेतकऱ्यांनी अजून पण चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, कारण बरेच आपले शेतकरी वर्ग असतात ते चांगल्या नर्सरीच्या शोधात, चांगल्या रोपांच्या शोधात असतात. आणि यूट्यूबवर म्हटलं, सोशल मीडियावर म्हटलं तर बरेच हे बाहेरचेसुद्धा व्हिडिओ असतात आणि त्यामध्ये ज्या काही चुकीची माहिती दिलेली जा असते, वडून चढून ज्या गोष्टी सांगितल्या जातात, त्यामुळे आपले शेतकरी बांधव तिथं चुकीची माहिती घेतात. बऱ्याच ज्या जाती नाही आहेत त्या बऱ्याच जाती, आता त्याचा काही उल्लेख मी तर क्लिअर करणार नाही आहे, पण ज्यावेळेस मला फोन येतो त्यावेळेस आपण त्यांना त्या गोष्टी सांगत असतो. तर बऱ्याच नारळामध्ये असतील किंवा चिंचेमध्ये असतील, अशा आंब्यामध्ये असतील, ज्या जाती मार्केटमध्ये अवेलेबल नाही आहेत त्या जातीसुद्धा शेतकऱ्यांना सांगून, उत्पादन जास्त सांगून, लवकर येते असं सांगून बऱ्याच गोष्टींमध्ये चुकीचं मार्गदर्शन केलं जातं आहे.
तर तसं होऊ नये यासाठी आपले जे मराठी बांधव आहेत, महाराष्ट्रीयन बांधव आहेत, त्यांना तुम्ही जे नर्सरीच्या शोधामध्ये असतील त्यांना आपले व्हिडिओ शेअर करू शकताय. त्यामुळं आम्हालासुद्धा व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळत असते आणि दुसरी गोष्ट, आपल्या शेतकरी बांधवांना चांगल्या नर्सरीबरोबरच सर्व्हिससुद्धा मिळत असते. आता आपण जे आता बघतोय, आता थोडंसं आपण सर्व ही तयार झाडं बघत आलेलो आहे. व्हिडिओ चालू झाल्यापासून आपण आंबा असेल, चिंच असेल, त्यानंतर जाम जे प्रकार असतो, रेड जाम, व्हाईट जाम, तर आता बघू शकतो. आता ही तयार झाडं घेण्यामागं जे कारण असते ते असं असतं की आता ही बघू शकतो आपण, ही अशी तयार झाडं असतात आणि तयार झाडांना फ्लॉवरिंग फ्रुटिंग चालू झालेलं असतंय. आता बघू शकतो, आता आंब्यामध्ये वगैरे तर आपण नॉर्मली बघत असतो, कारण आंबा तर एक दीड वर्षाचा जो आंबा असतो त्यालासुद्धा फ्लॉवरिंग फ्रुटिंग आलेलं असतंय. पण आंब्याबरोबरच इतर जे व्हरायटीचे प्लांट्स आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आपण बघू शकतो असे फ्लॉवरिंग फ्रुटिंग चालू झालेले प्लांट्स आपल्याकडे असतात. आता जसं सांगितल्याप्रमाणे आपल्याकडं एक ते पाच वर्षापर्यंत सर्व प्रकारची फळझाडं मिळत असतात. आता आपल्याकडं फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी जवळजवळ पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. आणि त्यासोबतच आपल्याकडं एक ते पाच वर्षापर्यंत सर्व प्रकारची फळझाडं किंवा इतर बरीच झाडं जी आहेत ती आपल्याकडं उपलब्ध आहेत. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल त्यांनी खालील जो नंबर दिलेला आहे त्यावर संपर्क करायचा आहे आणि आजच आपलं बुकिंग निश्चित करायचं आहे. बुकिंग केल्यानंतर चार ते आठ दिवसामध्ये कमीत कमी किंवा आपण जी टेंटेटिव्ह डे डेट देत असता बुकिंग करताना त्या डेटला आपल्याला रोपं घरपोच येत असतात. आता महाराष्ट्रामध्ये हजारोच्या पटीमध्ये आपले क्लायंट आहेत, सॅटिस्फाय कस्टमर आहेत. सामान्य शेतकऱ्यांपासून क्लास वन अधिकारी असतील, राजकारणी असतील, डॉक्टर, इंजिनियर, वकील असतील, व्यावसायिक असतील, आता हे बरेच असे आपले क्लायंट मार्केटमध्ये आहेत. आता तुम्ही ज्या भागातून बोलत असता त्या भागातले तुम्हाला रेफरन्स आपण देत असतो, कारण आज आपण ऑनलाईन माहिती घेत असतो. आता ऑनलाईनमध्ये बऱ्याच ठिकाणी फ्रॉडसुद्धा होत असतं, त्यामुळं थोडंसं रेफरन्सवर आपण ते काम करत असतो. आज तुम्ही चार लोकांबरोबर जरी बोलला तर उद्या तुमच्यासोबतसुद्धा चार लोकं बोलणार असतात, कारण तुम्ही ज्यावेळेस प्लांटेशन करताय त्यावेळेस तुम्ही सक्सेस होत असता. कारण आपण जे खत, पाणी, छाटणी, फवारणीचं जे नियोजन देतो हे टोटली फ्री ऑफ कॉस्ट असते. ह्याच्यासाठी आपण कोणताही चार्ज लावत नाही. आपण जास्तीत जास्त रोपे आणि त्यासोबत गाडी भाड्याचा चार्ज लावत असतो. आता गाडी भाडंसुद्धा आपण शेतकऱ्यांची रोपं जर कमी असतील तर त्यासोबत आपण त्यांना शेअरिंगमध्ये ही रोपं पोचवण्याचं काम करतो, जेणेकरून शेतकऱ्यांनासुद्धा कमी दरामध्ये स्वस्तात रोपं घरपोच येत असतात.
आता बघू शकतो आपण, आता ही अशी सर्व प्रकारची तयार फळझाडं आपली आहेत. हा तयार फळझाडांचा प्लॉट प्लॉट आपण म्हणू शकतोय. आता इकडं मोसंबी आहे, पपनस आहे, रेड जाम, व्हाईट जाम, त्यानंतर चिंच, आवळा, ॲपल बोर, आता लक्ष्मण फळ. आता जे लोक रामफळ, सीताफळ हे नोन असते, आता लक्ष्मण फळ म्हणून जी नवीन व्हरायटी आहे ज्याचा स्ट्रॉबेरी आणि पायनॅपल म्हणजे अननसाचा जो कॉम्बिनेशन स्वाद आहे तो ह्या फळामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आता हे तुम्ही जर एखादं फ्रूट प्लांट लक्षात येत नसेल तर तुम्ही गुगल करू शकताय, गुगलवर फोटो अवेलेबल असतात, ते सुद्धा तुम्ही बघू शकताय. आता बघू शकता अशी आपली दीडशे किलोच्या बॅगमधले हे प्लांट्स आहेत. दीडशे किलो म्हणजे तेरा तेराच्या बॅगमधलं. आता बघू शकतोय ही तयार झाडं घेण्यामागं आपल्याला फायदा हा असतोय की आपल्याला असं जे झाडाला एक एक दोन दोन डझन आंबे लागलेले असतात, बघू शकतो आपण अशा पद्धतीनं रोपं, क्वालिटी रोपं तयार झालेली असतात. आता ही रोपं लावली की आपल्याला येणाऱ्या सीझनला डायरेक्ट फळ धरावं धरायचं आहे. आता तसंच आपण जर पुढं गेलो तर बघू शकतो आता फणस, आता हा फणससुद्धा आहे तयार, बघू शकतोय अशा पद्धतीनं. अशी सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची खात्रीशीर रोपं आपल्याकडे उपलब्ध असतात. तरी जे शेतकरी प्लांटेशनला इंटरेस्टेड असतील त्यांनी खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. जे शेतकरी नर्सरीवर येऊ इच्छितात त्यांनी अपॉइंटमेंट घेऊन यायचं आहे, म्हणजे भेट होते, सविस्तर माहिती मिळते. खात्रीशीर रोपांबरोबरच फ्री सल्ला मार्गदर्शनसुद्धा आपल्याला मिळण्यास मदत होते. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.